उपविभागीय पोलीस अधिकारी मित्तल यांच्या पथकाची तेल्हारा पोलीस स्टेशन हद्दीत कारवाई. 22 एप्रिल 2025 रोजी सहाय्यक पोलीस अधीक्षक अकोट यांना मिळालेल्या गोपनीय बातमीवरून पोलीस स्टेशन तेल्हारा हद्दीतील ग्राम उकडी बाजार येथे देशी व विदेशी दारू विक्री करणाऱ्या इसमावर धडक कारवाई करून दारू विक्री करणारा आरोपी नामे लक्ष्मण गुलाब अंभोरे, वय 65 वर्ष, राहणार उकडी बाजार, तालुका तेल्हारा यांना रंगेहात पकडण्यात आले. नमूद आरोपीच्या ताब्यातून व घटनास्थळावरून देशी दारू लावणी संत्रा कंपनीचे 108 mlचे 140 नग, किंमत अंदाजे 70 प्रमाणे एकूण किंमत 9800 रुपये, रॉयल स्टॅग कंपनीचे 180 mlचे 10 नग, किंमत अंदाजे 190 प्रमाणे एकूण 1900 रुपये, MC Dowell's number 1 original कंपनीचे 180 mlचे 30 नग 160 रुपये प्रमाणे 4800 रुपये, ब्लॅक डिलक्स विस्की कंपनीचे 180 mlचे 26 नग, किंमत 140 रुपये प्रमाणे एकूण 3640 रुपये असा एकूण 20,140 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत पोलीस स्टेशन तेल्हारा येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई माननीय श्री बच्चन सिंग, पोलीस अधीक्षक अकोला, अभय डोंगरे, अप्पर पोलीस अधीक्षक, अनमोल मित्तल, सहाय्यक पोलीस अधीक्षक अकोट तथा उपविभागीय पोलीस अधिकारी अकोट यांच्या मार्गदर्शनात उपविभागीय पोलीस अधिकारी अकोट यांच्या पथकाने ईश्वर दीनबंधू बारसाकडे, police station Telhara, police constable Ram Bhangal, police constable Santosh Mhatre, Vijay Tayde, Nitin Telgote, महिला पोलीस कॉन्स्टेबल दिव्या शेळके, वैष्णवी जाधव यांनी केली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.